नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. नेहमीप्रमाणे आधी गळपट्टी तयार करून घेऊयात. येथे गळपट्टी न तयार करता डायरेक्ट अस्तरवर अशाच प्रकारचा आकार कापून आपण शिवू शकतो ब्लाऊज, पण इथे मी नेहमी कॅनव्हास पेपरची गळपट्टी तयार करून मी गळा शिवते, त्यामुळे व्यवस्थित तो राहतो आणि त्याला फिनिशिंग देखील चांगली येते. इथे
अस्तर मी कॅनव्हासप्रमाणे दुमडून घेतलं आणि जादाचा भाग कापून मध्ये एक नॉच देऊन घेतला. आता अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेऊयात. व्यवस्थित जोडायचं आहे. इथे ब्लाऊज पीसचे धागे निघत होते. त्याच्यानंतर इथे शिलाई घालून झाल्यानंतर मी जादाचा भाग कापून मध्ये नॉचेस देऊन सरळ केला ब्लाऊज आणि इथे सरळ रेषा आखून घेतलेली आहे. आता गळपट्टी ठेवूयात. गळपट्टी सरळ रेषेवर ठेवायची मधोमध आणि शिलाई देऊन घ्यायची. इथे कॉर्नर आला की शिलाई सुई तिथे ठेवायची आणि पलटवून घ्यायचा आणि मग परत शिलाई द्यायला सुरुवात करायची. अशा प्रकारे पूर्ण शिलाई दिलेली आहे. ह्याला काठ मी पाठीला ठेवलेला नाही आहे, तर काठाचीच डिझाईन करून घेणार आहे. मधला जादाचा का कापड जो होता तो मी कापून टाकलेला आहे, तो गळपट हुकलूक पट्टीसाठी उपयोगी येईल. नंतर मी गळा उलटवला आणि दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. इथे व्यवस्थित अगदी कट्स दिल्यानंतर असा छानपैकी गळा तयार होतो ब्लाऊजचा आणि याची फिटिंग देखील छान बसते, कारण कॅनव्हास पेपर जाड अस असतो त्यामुळे. त्या त्याच्यानंतर मी इथे नेहमीप्रमाणे टक्स देऊन घेतलेत आणि हा झाला आपला गळा तयार. आता आपल्याला डिझाईन तयार करायची आहे, म्हणून मी डिझाईन कशी तयार करायची आहे त्याप्रमाणे आखून घेतलं. दुसऱ्या साईडला देखील छाप मारून घेतला आणि डिझाईन खडूने डार्क करून घेतली. त्याच्यानंतर इथे मी काठ काढलेला आहे. आता एवढा जाड काय काठ मी लावणार नसते, म्हणून तो व्यवस्थित शेपमध्ये कापून घेतला. मधली फक्त पट्टी मी जी डिझाईनची होती ती काढून घेतली आणि इथे मला बो तयार करायचे होते म्हणून उरलेला काठ मी तीन भागामध्ये कापून घेतला. आधी म्हटलं पहिला एक बो तयार करून बघूया किती त्या गळ्याला पुरतात ते, आणि नंतर त्याच्यानुसार मी एक पहिल्यांदा बो शिवून बघितला आणि अंदाज घेतला. त्याच्यानंतर मी आणखी दोन असे बो तयार करून घेणार आहे. आता मध्ये शिलाई घालायची आहे. हात शिलाईशिवाय इथे बो तयार करायला येत नाही. इथे व्यवस्थित गुंडाळून घ्यायचं, गाठ घालायची आणि अशा प्रकारे बो तयार करायचे. असे तीन बो तयार झाल्यानंतर व्यवस्थित ठेवले त्या मधोमध आणि शिलाई देण्यास सुरुवात केली. खाली जराशी जागा सोडायची, कारण आपल्याला कमरेला पट्टी जोडायची आहे, ते लक्षात ठेवूनच आपण शिलाई घालायची. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने देखील मी ते फिक्स करून घेतलेत शिलाई देऊन. आणि इथे जादाचा जो भाग होता तो मी इथे कापून टाकलेला आहे. यावर देखील मी लेस न लावता काठाचाच वापर करणार आहे. काठ मगाशी जो काढलेला तो आता दुमडून घेऊया, कारण त्याचे धागे निघत होते. आणि याला मी लेसचा वापर या काठानंतर लेसचा वापर करणार नाही, त्यामुळे ते व्यवस्थित दुमडून घेतलं. आपण इस्त्री देखील करू शकतो. इथे आता मला अशा प्रकारे काठ लावायचा आहे मग आणि वरच्या साईडने लेस लावायची आहे. इथे मी कसा ॲडजस्ट होतो तो बघितला काठ आणि मग शिलाई द्यायला सुरुवात केली. ज्यादा लेस लावणार ते तिथे मी जादाचा भाग काठ सोडलेला आहे. इथे एक चून दिली, चून ही दुसऱ्या साईडने येणार आहे आणि अशा प्रकारे मी ती लेस लावून घेतली. जादाचा जो काठ होता तो कापून टाकला. आता इथे आपल्याला शिलाई द्यायची आहे. मधोमध ती जी चून दिलेली होती तिथे पण मी शिलाई देऊन घेतली. आता हा भाग राहिलेला दुमडायचा आहे, जेणेकरून ब्लाऊजला फिनिशिंग येईल आणि लेस जरी लावली तरी इथे हे धागे निघणार नाही. अशाच प्रकारे दुसऱ्या साईडला देखील मी लेस लावून घेणार आहे. जराशी जागा सोडायची दुमडण्यासाठी आणि काठ लावून घ्यायचा आणि त्याच्यानंतर वरच्या साईडने याला दुमडून घेऊन आता आपल्याला वरच्या साईडने जिकडे शोल्डर सुरू होतात तिथून लेस लावायची आहे.
एक इंच पाऊण इंच अंतरावर आपण परत एकदा लेस लावणार आहोत. जसं आपल्याला आवडेल त्याप्रमाणे इथे परत एकदा लेस लावून घ्यायची आणि डबल शिलाई त्याला करून घ्यायची आहे. आपण आपल्याला आवडत नसेल जादा लेस तर एकदाच लावलेली लावली तरी चालू शकते. अशा प्रकारे इथे माझा ब्लाऊज डिझाईन ही पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.